नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. येत्या शनिवारी म्हणजेच 9 ऑगस्टला आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन हा जो सण आहे तो बहीण भावाचं नातं घट्ट करण्यासाठी, बहीण भावाच्या नात्यातील प्रेम वाढण्यासाठी हा जो सण आहे तो घराघरामध्ये अगदी आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी तुम्ही सकाळी 6 वाजल्यापासून पूर्ण दिवसभरामध्ये कधीही आपल्या भावासाठी राखी बांधू शकता. जर तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही बस एक आपल्या भावाला कॉल करा, रक्षाबंधनच्या शुभेच्छा द्या आणि अगदी आनंदाने आपला दिवस घालवा. या दिवशी आपण आपल्या भावाला रक्षासूत्र बांधून प्रेम वाढवण्यासाठीचा जो दिवस आहे तो अगदी महत्त्वाचा आहे. यावर्षी संपूर्ण वर्षभर मंगळ ग्रहाचा जास्त प्रभाव असल्यामुळे लाल राखी तुम्ही चुकूनही तुमच्या भावाला बांधू नका. त्याचबरोबर काळी राखी देखील कधीही चुकून बांधायची नाही. जर तुम्हाला तुमच्या भावाची छान प्रगती व्हावी असं वाटत असेल तर नारंगी, पिवळी, त्याचबरोबर गोल्डन कलर, सिल्वर कलर या ज्या राख्यांचे कलर आहेत ते तुम्ही नक्की बांधू शकता. तुमच्या भावाची प्रगती तुमच्या डोळ्यासमोर अगदी भरभरून व्हायला हवी असेल तर या गोष्टी तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर आपण आपल्या भावाच्या उजव्याच हातात नेहमी राखी बांधायची आहे. संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या भावाला कधीही राखी बांधू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.